नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आज सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लोकसभा इलेक्शन हे एक वातावरण तापलेलं आहे. तर आज आलेलो होतो आपण धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार उभे राहिले आहेत आणि ते आहेत महाविकास आघाडीकडून ओमराजे निंबाळकर आणि महायुतीकडून अर्चनाताई पाटील. आणि हे यांचे एक असे पारंपरिक प्रतिस्पर्धी आहेत ते आणि त्यांचीच लढत यावेळेस होलेलं आहे. तर आणि आज हा विशेष आलेलो होतो आपण तेर गावामध्ये. जे तेर गाव आहे हे अर्चनाताई पाटील यांचं गाव आहे. तर या गावामध्ये सामान्य नागरिकाच्या जे कोण व्यावसायिक असतील त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुमचं नाव काय?
विजय रसाळ.
अं?
विजय रसाळ.
बरं, आपले तर इलेक्शन लागले, ओमदादा आणि अर्चनाताई पाटील हे निवडणुकीला उभारलेत. कोण येईल वाटतंय तुम्हाला?
अर्चनाताई.
अर्चनाताई पाटील. काय येतील वाटतंय, म्हणजे त्यांचं काय काम आहे, म्हणजे कशामुळे येतील असं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला माहिती आहे ते.
बरं, काम सांगता येईल म्हणजे त्यांची कोणची कामं?
आम्हाला
किंवा आता आता हे अर्चनाताई पाटीलचं त्यांचं गाव आहे, राणादाचं गाव आहे.
हो. हो.
त्यामुळं आता गाव असल्यामुळं गावातले तर लोक आता गावातलं उमेदवार म्हणून मतदान करतील गावातून असं?
करते की.
गावातला उमेदवार म्हणून.
हो.
तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला वाटतं की हे जी गावात जी आहे काय काय उमेदवारांनी कामं केलेली, व पाणी नाही जनतेला, हे नाही, बोर पाडले तातडीनं जी उमेदवार बोर पाडली त्याचंच आपल्याला असं यावं असं वाटतं आहे उमेदवार.
अगर म्हणजे आता आता पाणी टंचाई आहे तुमच्या इथे?
हो हो.
मग आता कोण पाणी सोय करेल काय बोर हे करून देईल त्याला त्याच्याकडे मतदान जाईल असं
हो, निश्चित निश्चित निश्चित. कारण ते जे जी उमेदवार आपल्याला सोय पुरवेल तेच आपल्याला मतदान असं करेल वाटतं, करावं वाटतं, करावं वाटतं.
आपल्याला काय वाटतं, कोण उमेदवार येईल निवडून?
अर्चनाताई.
कसं म्हणजे त्यांची काय कामं?
विकास केला, कामाचा विकास, काय कामं केलेली आहेत ती पहिले त्याच्यामुळे.
आपल्याला काय वाटतं, कोण कोण उमेदवार निवडून येईल, अगर कोण यावा?
अर्चनाताई पाटील येईल.
येतील?
हो.
काय त्यांची कामं?
गावातील समाज मंदिरे, रस्ते, नाले सगळे त्यांनी कामं केलीत गावातले.
आता काय जणांनी पाणी पाणी टंचाई, पाण्याची अडचण सांगितली.
पाणी टंचाई तर होणार किंवा दुष्काळ, पाण्याचा दुसऱ्याचा पाऊस पडलेला नाही ना, त्याच्यामुळे थोडं टंचाई भासणारच आहे. तरी पण प्रत्येक गलीमध्ये बोर मारलेत, पुन्हा त्यांनी हे दिल्या त्या मोटरी दिल्या त्या.
वडापावचा गाडा आहे आपल्या तेरच्या बसस्टँड समोर, त्यांच्या पण आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ. लोकसभेचे इलेक्शन लागले आणि एका पार्टीतून ओमराजे निंबाळकर आणि दुसऱ्या पार्टीत आपल्या गावच्या अर्चना ताई पाटील उभारलेले आहेत. तर कोण येईल वाटते तुम्हाला, काय त्याबद्दल काय वाटतंय?
सध्या तर काय सांगता येत नाही, पण
आबर तुम्हाला कोण येऊ वाटतंय? येऊ कोण वाटतंय?
मला कोण वाटतंय, दोघं पण एकाच घरात,
दोन्ही
दोघं पण एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत त्या. कोणी आलं तर स्वागतच आहे त्यांचं. मग एकाच घरातील आहेत ना ते, दीर आणि भाऊजाई, तर दोघापैकी एक जण कोण जरी आलं तर स्वागतच आहे.
पण कोण?
त्यासाठी काय पाहिजे?
पण कोण यावं?
कोण यावं हा प्रश्न नको आहे मला. फक्त दोन्हीपैकी एक जरी आलं का तर आम्ही त्यांचं स्वागतच करणार ना.
दोघं बी आले तर?
दोघं येणारच नाहीत, कसे येतील?
खरं तरी आता यांचं मत आहे दोन्ही एकाच घरातले आहेत, कोण जरी आलं तरी त्यांचं स्वागतच आहे असं यांचं मत आहे. सामान्य नागरिक आहेत ते, काय कोण्या पक्षाचे हे काय नाहीत, आणि सामान्य नागरिक आहेत.
करून खाणारा मजुरी आहो.
तर ए भैया,
मजुरी काय
मतदान नाही का तुम्हाला? तुम्हाला आधार कार्ड असेल, मतदान कार्ड नाही का आलेलं?
नाही, आम्ही आदिवासी लोक, आम्ही नाही.
म्हणजे तुम्ही पारधी समाज आदिवासी लोक, तुम्हाला अजून मतदानच नाही?
नाही.
तर हॉटेल मालक आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये इलेक्शन लागलेलं आहे लोकसभेचं आणि ओमराजे आणि अर्चना ताई पाटील तर आपल्या तेरच्याच आहेत.
बोला की सर.
तर कोण निवडून येईल असं काय वाटतंय तुम्हाला?
अर्चनाताईच येणार. तेरमध्ये आल्यानंतर एकच प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे की अर्चनाताईच खासदार.
गावच्या म्हणून?
नाही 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 नाही, जी भावी
पण त्यांचे काय, त्यांचे काम म्हणजे
भरपूर कामं, ज्यावेळेस अर्चनाताई उपाध्यक्ष होते त्यावेळेस तेरमध्ये त्यांनी भरपूर निधी आणला आणि येणाऱ्या काळात बी त्यांनी भरपूर निधी आणतील हे आम्हाला अपेक्षा आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण 100% 101% सांगतात की येणाऱ्या काळात धाराशिवच्या खासदार कोण असतील तर अर्चनाताई.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
सोमनाथ पेठे.
सोमनाथ पेठे.
सांगा सांगा सोमनाथ, खटाखट बोला.
कुठले?
तेर.
तेरचे.
हां.
ओमदादा आणि अर्चना ताई पाटील उभारलेत निवडणुकीला, कोण येईल निवडून?
हां. ज्या व्यक्तीचं काम चांगलं असेल तो व्यक्ती 100% निवडून येईल.
मग चांगलं कोणच काम आहे? ओमरायचं आहे का?
मत तसं नाही, तसं सांगता येत नाही ना, मतदार ठरवेल.
नाही नाही, पण तुम्हाला कोणाचं चांगलं काम वाटतंय?
मतदार ठरवेल.
आता तुम्ही मतदारच आहेत ना, मग चांगलं काम कोणाचं?
हो, मतदारच आहे, पण आम्ही गुपित सांगू शकत नाही ना. मतदान हे गुपित असतं.
मतदान गुपित.
हो, त्याच्यासाठी आम्ही ह्या व्यक्ती आणि तो व्यक्ती सांगू शकत नाहीत.
नाही नाही, मतदान बरोबर आहे, तुम्ही मतदान गुप्त असतंय ते बरं, या दोघांपैकी जिल्ह्यावर कुणाचा प्रभाव असेल असं काय वाटतंय का?
आता कसं आहे सर, लोकशाही आणि संख्याबळ याच्यावर सगळा खेळ चालू आहे.
बरं, आता हे आपल्या जिल्ह्यापुरतं झालं, लोकसभा मतदारसंघापुरतं.
हां हां
आता देशामध्ये 10 वर्ष झालं मोदी साहेब पंतप्रधान आहेत, 10 वर्ष त्यांची सत्ता आहे.
हां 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 हां.
मग आता पुढं बी त्यांची सत्ता यावी का, त्याबद्दल काय वाटतंय?
तर आपल्या ताई येतील निवडून.
ताई येतील, ताई तर आता भाजपच्याच होणार, पण पंतप्रधान कोण?
हां हां. त्या मोदीचीच पंतप्रधान होतील.
मोदी, मोदीच होतील असं वाटतं.
हां, मोदीच होतील वाटतं.
तर मोदी साहेबांची चांगली कामं कोणती वाटली, म्हणजे चांगलं काम आपल्या समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, सामान्य माणसासाठी चांगलं काम कोणतं केलं असं काही?
आता जीवनावश्यक वस्तूमध्ये म्हणलं तर गॅस आहे. जी काय BPL लोक आहेत अल्प.
आता गॅसची तर महागला ना गॅस.
नाही नाही, तसं नाही.
हं.
सर्वसामान्य जे कुटुंब आहे मजुरी करणार आहे, त्या व्यक्तींना 100 रुपयामध्ये गॅस भेटला.
100 रुपयात गॅस भेटला, पण सिलेंडरची किंमत वाढली, त्याच्याबद्दल
हो. किंमत काय आता ते त्याचं नाही काय, ते कसं आहे, जसं पिकेल तसं विकत असतं. हां.
ते इथलेच आहेत का?
ना वाणेवाडी.
वाणीवाडी. बरं, आपल्या जिल्ह्यामध्ये आता लोकसभेचं इलेक्शन लागलं आहे. ओमराजे आणि अर्चनाताई पाटील या दोघांमध्ये लढत आहे, तर कोण येईल वाटतंय, काय अंदाज
काय सांगू अंदाज.
नाही नाही, त्यांचं बरोबर आहे.
सांगता येईल का? नाही नाही, जे तुम्हाला वाटतंय ते.
आपल्या हां हां नाही, ओमराजे येते, ओमराजे येते.
ओमराज, ओमराज
बरं, काय म्हणजे प्लस पॉईंट म्हणजे कशामुळे येईल असं काय अंदाजे काय?
येते ते आमच्या आम्हाला अंदाज माहीत असतो.
कामच केलेलं आहे एक, आणि त्याने आता सरकले ह्या अर्चना ह्या महिन्यामध्ये. आणि पुन्हा भानगड कशी, अर्चनाताईचे मालक आहेत भाजपमध्ये आणि हे आहेत राष्ट्रवादीमध्ये.
काम झालेलं नाही.
मग ती मतदार वगैरे म्हणजे ह्यांनी काय लावलं मग भानगड ही आहे एकाच घरामध्ये दोन पक्ष.
शेतकऱ्याला मानधन हे झालेलं आहे.
शेतकऱ्याचं काय म्हणलं, शेतकऱ्याचे काय प्रश्न?
शेतकऱ्याला काही वेळ आलेलं नाही का अजून? 35 लोक आमच्या वाणेवाडीमधले आहेत, काहीच नाही भेट.
तुम्ही शेतकरी आहेत,
मग हे शेतकरी जायचे.
मग शेतकऱ्यासाठी काय?
काहीच नाही. विमा सुद्धा नाही ना, कुठं अनुदान नाही ना, कुठं काय नाही.
बरं, ते एक 4 महिन्याला 2000 रुपये मोदी साहेबांनी पगार दिली की,
ती सुद्धा पडली नाही तर ती सुद्धा पडली नाही. हवा समोरच माणूस आहे.
ते यांचा वैयक्तिक घोटाळा यांचा.
हवा आधार कार्ड किशोरच आहे, रोज आमच्या येतच.
मग ते PM किसान सन्मान निधी योजना 2000 आहेत, ती सुद्धा नाहीत पडली.
बंद केलं आमचं, काहीच नाही. ती सुद्धा नाही भेटा, काहीच नाही भेटा, काय सुद्धा नाही.
बाकी विमा अनुदान हे
35 लोक अशी यायची आमची.
विमा अनुदानाकडं कल आहे साहेबाचा, राणा रगदींची पाटील. हां, आणि कैलास पाटील आणि त्यांनी घेतलं आपलं श्रेय. पण आता ते उपोषणावर बसले कलेक्टर ऑफिस पशी, थोडं मिळालं बी. पण आता जाहीर झाल्याबरोबर त्याचंच नाव गेले ते ओमराजेचं.
म्हणजे या सरकारच्या विरोधात नाराजीच वाटते तुमची असं म्हणजे शेतकऱ्याविषयी,
सरकार बदल तर
समधीकडे असलं तर आता
हे वय
100% लागते.
त्यामुळं ओमराजे लागेल असं तुम्हाला
हे वय.
होय होय, आमच्या हातात आहे माझ्या.
वाटतं. आणि ओमराजे निंबाळकर विरोध अर्चनाताई पाटील उभारलेले आहेत. कोण येईल वाटतंय अगर त्याच्याविषयी काय वाटतंय तुम्हाला?
काय सांगावं? नाही काय
नाही, निश्चित निश्चित प्रश्न पडला असेल. अर्चनाताई पाटील तर आता इथल्या गावच्याच आहेत, त्यामुळे थोडासा प्रश्न पडू शकतो, पण तरी पण कोण येईल वाटतं, काय वाटतं ते?
काय आता काय दोन्ही टप आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही. दोघांचंही टप आहे.
बरं, येवा कोण तुम्हाला काय वाटतं, येवा कोण
अर्चनाताई, अर्चनाताई
गावच्या उमेदवार म्हणून?
उमेदवार गावचे म्हणून येईल वाटतं, येतील असं वाटतंय. यावं असं काय नाही, येतील असं वाटतंय मला.
आता का दोन्ही तुल्यबळ आहेत आता.
तुल्यबळ तर आहेत, दीरभाऊज आहेत, तुल्यबळ आहेत, मग येईल कोण तुम्हाला अंदाज?
हां हां हां. येतील अर्चना ताई.
म्हणजे कशानं म्हणतात, म्हणजे त्यांचे कामं चांगले कामं का का गावातले म्हणून कसं म्हणजे
हां.
घड्याळामुळं.
घरा म्हणजे
त्यांचं काम बी आहे ना, काम बी आहे ना त्यांचं.
मग तेच तेच म्हणतो मी, त्यांचं कसं कोणतं काम म्हणजे चांगली कामं कोणती?
हां, काम आहे. मोदी सरकारच्या हिशोबानं ती येतील. मोदी लेबलच्या नावानं,
मोदी लाट, जसं मोदी लाटमध्ये येतील वाटतं.
मोदी लाटीमध्ये त्यांचं. हां हां.
तुम्हाला काय वाटतंय
अर्चनाताई.
येतील?
हो, 100%.
कशामुळं त्याची कामं,
कारण दादाचंच काम आहे, दादामुळं आहे सगळं.
दादाची कामं?
राणादादामुळं सगळं सवास आहे, कारण त्यांच्यासारखा माणूसच नाही कोण.
बरं, काही ठिकाणी म्हणजे ओमराजेचे काम चांगलं आहे, संपर्क आहे, असं आहे तसं म्हणले.
प्रत्येकजण म्हणणार आहे आपापलं, पण जी काय आहे आता खासदार मी त्या काय केलं काय नाही काय माहीतच आहे ना.
इथून तेरमध्ये गावातून कशी परिस्थिती आहे आता? अर्चनाताईचं गाव आहे,
मी गोवर्धनवाडी थोडसरवाडीचा आहे.
थोडं चोळायचं तुम्ही, म्हणजे तेर आणि तेर तेर आणि 12 वाड्या आणि 13 तेर म्हणतात, तर आणि 12 वाड्या या तेरमध्येच एक मार्केट तेरचं असल्यामुळं इथे येत असतात, 12 वाड्याचे लोक इथे येत असतात.
हां, गोवर्धनवाडी ग्रामपंचायत थोडसरवाडीचा आहे.
तर आता हे गोवर्धनवाडीचे आहेत, थोडसुरवाडीचे, तर यांचं बी आपण मत जाणून घेतलं. मग आता इथं काही लोकांनी सांगितलं ते आता तेरच्या अर्चनाताई पाटील इथले आहेत म्हणून त्यांनी अर्चनाताई पाटील म्हणले. आता तुम्ही बी अर्चनाताई पाटील येतील असं म्हणताय, मग काय त्यांचं म्हणजे नेमकं काय चांगलं काम, काय ते काम, विकास काय?
आता पहिली गोष्ट, धाराशिव जिल्ह्याला पहिला महिला खासदार मिळणार.
मग ते कळमच्या होत्या ना,
त्या गेल्यानंतर त्या शिवसेनेच्या होत्या.
शिवसेनेच्या होत्या, राष्ट्रवादीतल्या पहिल्या महिला खासदार
आता राष्ट्रवादीच्या पहिला महिला खासदार होतील
म्हणून प्राधान्य मिळेल त्यांना असं.
100%.
बरोबर.
सर, आपल्याला काय वाटतंय? नाही, सांगा, काय काय वाटतंय ते सांगा, जे वाटतंय ते सांगा.
काय नाही मी का वाटायला कसं आहे, आता इथं प्रतिक्रिया देणं म्हणजे आम्ही तुम्हाला नाही योग्य नाही नाही.
जे जे वाटतंय ते.
पण सध्या तर तसं तर म्हणलं तर दोन्ही सध्या तर चान्सेस 50-50च आहेत. आता तसं विचार केला तर आपल्या गावात सध्या त्यांचीच हे आहे ना, त्याच्यामुळं थोडं कार्य तसं त्यांचं चांगलंच आहे, तसं काय नाही वाईट आहे. पण आपल्या गावा लेवलचं राजकारण थोडं वेगळं आहे ना जरा थोडं, त्याच्यामुळं इथं हवा जास्त म्हणलं तर ओमराजेंचीच आहे.
बरेच म्हणतात.
संपर्क त्यांचा जास्त आहे ना, असं कुठल्याही कार्यक्रमाला ते वगैरे बोलवलं की लगेच जातात येतात, असा संपर्क वगैरे त्यांचा जास्त आहे.